फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. पुण्यातील स्पर्धेत या गायकाने दोनशे एकवीस स्पर्धकांमध्ये मारली बाजी. Rotary club of Pune camp यांच्या वतीने चॅरिटेबलसाठी भव्य गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातील नामवंत व दिग्गज गायकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. रोटरी क्लबच्या या गायन स्पर्धेत विट्याचे सुपुत्र आणि कला अकादमीचे हरहुन्नरी ज्येष्ठ गायक आलम पटेल यांनी विजेतेपद पटकावले. स्पर्धेच्या पहिल्या फेरीमध्ये दोनशे एकवीस स्पर्धक होते. त्यातून दुसऱ्या फेरीसाठी सत्तेचाळीस जण पात्र झाले आणि फायनलमध्ये आलम पटेल यांचा पहिला नंबर आला. पहिल्या फेरीत मोहम्मद रफी यांचे चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे हे गीत पटेल यांनी सादर केले, तर फायनलला किशोर कुमार यांचे के पग घुंगरू बांध मीरा नाची थी हे क्लासिकल गीत सादर केले. आलम पटेल हे विटे शहरातील मेहनती आणि पट्टीचे गायक आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत घरची कोणतीही गाण्यांची पार्श्वभूमी नसताना त्यांनी गायनकला स्वीकारली, जोपासली आणि वृद्धिंगत केली. विट्यातील कला अकादमीच्या अनेक कार्यक्रमात त्यांनी आपल्या गीतांची छाप उमटवली आहे. अनेक रंगमंचावर आपल्या मधुर आवाजाने आणि अचूक तालास्वराने रसिकांना मंत्रमुग्ध केले आहे. विवाह सोहळे व शुभकार्यात आलम पटेल यांचे जुन्या नव्या मराठी हिंदी गीतगायनाचे कार्यक्रम सादर केले जातात. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो. आलम पटेल यांना पुण्यातील गायन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा.
ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.